नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेकटामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत परशुरामांनी स्वतः निर्माण केलेल्या अपरांत भूमी म्हणजेच कोकण भूमीमधील परशुराम मंदिर.
काय बनवते?
मेथी पराठे.
वाव, कशासाठी?
उद्या आपण चाललोय गणपतीपुळेला.
वू, तर काय बघा, तयारी बघा आपली. मेथीचे पराठे, हेल्दी, व्हेरी हेल्दी.
हे पहा, एवढे पराठे झालेले आहेत ऑलमोस्ट. आता मी हे मेथीचे पराठे झाले, आता मी चार पाच भाकरी पण करून घेणार आहे, मेथीची भाजी करणार आहे, घेवड्याची भाजी करणार आहे. आणि ती लोकं येतील आता, माझ्या बहिणी धनश्री, सोनल, विक्रांती सगळे येतील, त्यांच्यासाठी गरम गरम पोहे पण करणार आहे. आत्ता वाजलेले आहेत साधारण, मी तुम्हाला दाखवते बाहेर अंधार किती येते, साडेचार वाजलेले आहेत. पहा, चंद्र पण दिसतोय अजून आकाशामध्ये. मंडळी, फायनली माझं सगळं बनवून झालेलं आहे. भाकरी बनवलेल्या आहेत, मेथीचे पराठे बनवलेले आहेत, मेथीची भाजी, घेवड्याची भाजी, त्याचप्रमाणे आत्ता नाश्त्याला पोहे बनवलेले आहेत. सकाळचे सहा वाजलेले आहेत, सगळी मंडळी आलेली आहेत.
गाडीत बसताना लागलं ते.
दरवाजा.
जियाल.
हा, त्याचे पाय असे मोठे, अशा असा बसलेला. मी चढायला गेली.
अच्छा, तू मांडीवर आलीस का?
हा,
हा, दुसरा ऑप्शनच नाही काय. कोण गेला, कोण घेणार
एवढे सगळेजण आम्ही एकाच गाडीत.
पडताना लागलं मला.
तिला? कोण वाटेल गेला की तो कोणाला घेऊ शकतो?
गोबरा गोबरा दिसतोय ना.
आराध्याचा भाऊ आहे.
साडेसहा वाजलेले आहेत आत्ता आम्हाला निघताना.
तिथूनच बाहेर पडायला लागेल.
ए पुढे चल, पुढे चल.
पन्ना पन्ना बाय.
ए पन्ना, तू आ रहा है क्या?
सचिन बा सचिन काका के माटी पे बैठेगा वो.
नाश्ता झाला तुझा, नाश्ता झाला.
बाय बाय गणपती बाप्पा.
पल्ला पल्ला बाय.
हॅलो.
जाम बाउन्स होते.
अरे हो.
अरे रोडच तसे आहेत,
रोज तसेच ना.
लेवल नसते ना, ते दर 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 करते.
हा.
आत्ता वाजलेले आहेत साडेआठ आणि आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. घरून पोहे घेतलेलेच आहेत, त्याचप्रमाणे इथे वडापाव, मिसळ वगैरेही आम्ही मागवलेली आहे. मी वडा मी वडापाव खाशील?
वडापाव ना तू पण खाणार सचिन?
एकच.
एक एक सिंगल वडा मागवा,
पहिला पण एक वडापाव.
पप्पा एक वडा गरम आहे मम्मी.
सिंगल वडा मागवा. ओ भाई, जरा टेस्ट करा. अच्छा आहे क्या?
तुला नको पोहे?
तुमचा वडापाव खाल्ला ना तुम्ही, टेस्ट नाही करत. अरे तो बच्चा है ना, इसके लिए गोड लग रहा है.
ए, खाली नाही ठेवायचं.
हे साईडला काढ ना.
पप्पा इथे शेंगदाण्याची चटणी आणि भाकर खात आहेत.
त्याला सांगितलं ना पाण्याची बॉटल.
उठ ना जरा.
क्या पण हे बी थोडंसं बी.
चाय ले लो, चाय चाय ले लो, चाय. I T वाले.
गणपतीपुळेला जाताना वाटेमध्ये चिपळूणच्या अलीकडे आपल्याला परशुराम मंदिर लागेल.
अरे
हे जरा चेक कर वनिता, ऑनलाईन चेक कर कसं आहे मंदिर काय आहे.
काय
अरे बाळा, चालायला जिथे आहे जागा तिथे चालावंच लागणार आहे आपल्याला. ते गाडी
मग मगाशी पायऱ्या कुठून दाखवत होत्या?
वरती आहे जरा ते मग.
चला मम्मीचं काम झालं, ते महत्वाचं आहे.
वरच्या साईडला जो ॲरो दिसतोय तो दिसतोय भक्त निवासकडे आणि खाली जो ॲरो गेलाय तो दिसतोय परशुराम मंदिरकडे.
बेचारी मार. चला विचारूया.
मंदिर गाडी जाते.
मग आईला जाऊ दे ना गाडी.
पार्किंग जागा आहे, सर्व जागा आहे.
म्हणजे तिकडून जायचं का?
हा, ह्या शिवसेना शाखेवर जा.
हा नाही तर
हा
पहिला एक गा- गावचं मंदिर आहे ना, पहिला राईट मारायचा, टपरी आहे, छोटी टपरी आहे
हा.
नको आई थांब.
अशी, तिथून डायरेक्ट मंदिरावर गाडी गेला.
अच्छा, म्हणजे इथून इथून चालत जायचंय
इथून पंच्याहत्तर पायऱ्या आहेत आणि तिकडून
इथून सत्तर पंच्याहत्तर पायऱ्या आहे,
डायरेक्ट.
पाठीमागून डायरेक्ट.
डायरेक्ट मंदिरावर गाडी आहे. हा, बरोबर आहे.
तेरी मेरे बारिश झालं. अरे पता मला आल्याला काय बोलते माऊ, मी तुझ्यापेक्षा उंच झालोय. अजून उंच हो बाबू, खूप उंच हो.
खूप उंच हो, खूप.
असा पण उंच हो.
त्याला तर सांभाळायला पण ह्याच्यात आल्या टाकायला लागतील.
चला, आमच्या आईमुळे आम्ही चाललेलो आहोत. आईचं गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे तिला पायऱ्या चढण्यासाठी जमणार नाही, म्हणून आम्ही डायरेक्टली गाडी जिथे मंदिरापाशी
बीचवरती
आणि आपल्याला टाइम नाही आहे ना, तिकडे एक दीड तास जायचं.
जाते त्या रस्त्याने गाडीनेच जाणार आहोत.
जाते गाडी तर कशाला जाणार घ्यायचं.
चानस घ्यायचा.
महत्वाचं मंदिर आहे, पायऱ्या नाही.
चल ठीक आहे.
नाही गेलो.
साधारण एक हजार फूट उंचीचा डोंगर आहे आणि या डोंगराचं नाव महेंद्रगिरी डोंगर आहे. या डोंगरावर हे परशुराम मंदिर वसलेलं आहे. परशुराम मंदिरामुळेच या बाजूच्या गावाला लोटे परशुराम असे संबोधले जाते. आपण जर पायऱ्यांनी गेलो असतो तर आपल्याला पंच्याहत्तर पायऱ्या चढून आणि उतरून जाव्या लागल्या असत्या. हे पहा, ॲरो दिसत आहे परशुराम मंदिराकडे जाण्याचा.
हे काय इथे? अरे वा, जबरदस्त. वाईट आहे. कीर्तन चालू आहे इथे.
किती पायऱ्या आहेत?
नहीं लेने का.
है की नाही पंटा?
हे इथे भंडारा आहे, चला पार्टी देते मी.
तू बरी सगळीकडे पार्टी, ही जी पार्टी बर्थडेची.
आज की पार्टी मेरी तरफ से.
Illegal party.
Illegal party.
दर्शन घ्या अशी आपली विनंती आहे.
ही समोर आपल्याला गौशाळा दिसत आहे.
हा लाभ सोडून आणि आता या ठिकाणी अन्नप्रसादी आहे, आपण सर्वांनी घ्यायचे. पुन्हा तीन वाजता या ठिकाणी यायचंय.
इथे हरिनाम सप्ताह चालू आहे.
या आर सी काळे ज्युनियर कॉलेजचे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना या ठिकाणी आमचे गुरुवर्य रुपेश महाराज राजेश शेट्टी त्यांना एक श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करतील. त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आणि तुकाराम गाथ्याचं या ठिकाणी पारायण आयोजित केलेलं आहे. आजचा पहिला दिवस आहे आणि त्या निमित्ताने आजच्या या पारायणाकरता आलेल्या सर्व भाविकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. वाचकांना मी विनंती करतो अशी दररोज दर दिवस उपस्थित राहावी. आज जवळजवळ एकशे चाळीस वाचक बसले होते, तीनशे पंच्याहत्तर वाचक बसण्याचा आमचा संकल्प आहे.
समोरच गणपती बाप्पा विराजमान आहे.
हा,
तुला बरी शामी भेटली.
तो कशी म्हणजे झाड जा.
मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर हनुमानाचं मंदिर आहे.
आजच्या या कार्यक्रमाला आलेले सर्व मान्यवर.
आणि प्रॉपर व्हिडिओ. भगवान परशुरामाचा हा पलंग आहे. रात्री झोपण्यासाठी परशुराम भगवान येथे येतात असं इथे मानले जाते. परशुरामांचं हे एकच मंदिर आहे ना?
नाही नाही, परशुरामांच्या नंतर चिरंजीवी आहेत असं.
पत्रा हा पत्रा.
परशुरामाचे.
आता सहा सात चिरंजीवी आहेत जे काय त्यांच्या प्रत्येक मूर्तीबरोबर मग काळ आणि काम हे असले पाहिजेत असं.
सात सात
फक्त मला वाटतं ह्यांच्याच नाही.
हे तपश्चर्या क्षेत्रस्थान म्हणून असे त्रिमूर्ती अवतार. देव एकच आहे. आता बाहेर ऋषीवेशामध्ये फोटो आहे, तो मूळ फोटो आहे. आणि देवाने ज्यांना जिंकले त्या दोन शक्ती प्रतिका बाजूला दाखवलेल्या आहेत. देव एकच आहेत, फक्त रूप वेगळे आहेत. हे अवतार स्वरूप आहे आणि तो मूळ फोटो आहे. आता कसं आहे, देव आहेत दिसत नाही, चिरंजीव अवतार. मग मानवी रूपामध्ये देव असतील तर कसे, तर तो मधल्या भागात गाभाऱ्यात ऋषी वेशामध्ये असतात, दाढीवाले, आणि त्यांचा धनुष्यनी पायाशी परशु, तो मूळ फोटो. आणि हे प्रतिकात्मक मूर्ती ज्यांना देवाने जिंकलेल्याची दोन बाजूला, म्हणून काळ आणि काम ऋषीवेशामध्ये फोटो आहे, तो मूळ फोटो आहे. आणि देवाने ज्यांना जिंकले त्या दोन शक्ती प्रतिका बाजूला दाखवलेल्या आहेत. देव एकच आहेत, फक्त रूप वेगळे आहेत. हे अवतार स्वरूप आहे.
की शूट करून देत नाही.
हे बघ असं होणार आहे आता थोड्या दिवसांनी गळ्यात.
कोण तुझं?
विष्णूचा सहावा अवतार म्हणजे परशुराम अवतार होय. शुक्ल पक्षातील अक्षय तृतीयेच्या दिवशी परशुरामांचा जन्म जमदग्नी ऋषी आणि माता रेणुकाच्या पोटी झाला. मध्य प्रदेशमधील जानापुवा हे त्यांचं जन्मस्थान आहे. असे म्हणतात भगवान परशुरामांनी एकवीस उपद्रव करणाऱ्या क्षत्रियांच्या जाती नष्ट केला. म्हणजेच थोडक्यात काय तर एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. त्यानंतर जिंकलेली पृथ्वी कश्यप ऋषींना त्यांनी दान केली. दान केलेल्या जागेवर राहायचे कसे म्हणून ते महेंद्रगिरी पर्वतावर गेले. पर्वत हा संपूर्णपणे जंगलांनी वेढलेला होता. त्यावेळेस त्यांनी समुद्राला विनंती केली की मला तपश्चर्येसाठी जागा दे. समुद्राने जागा न देता युद्धास तयारी दाखवली. भगवान परशुरामांनी तेव्हा रागाने रौद्ररूप धारण करून दोन बाण काढले. त्यांचं रौद्ररूप पाहून समुद्र घाबरला आणि त्याने विनंती केली की मी तुम्हाला शरण गेलेलो आहे. काढलेल्या दोन बाणांनी परशुरामांनी कन्याकुमारीपर्यंत ते दुसऱ्या बाजूला कच्छ भुजपर्यंत समुद्राला मागे हटवले आणि सीमा आखून दिल्या. या सीमेच्या बाहेर तू यायचं नाही अशी आज्ञा केली. म्हणूनच गुहागरला व्याडेश्वर आहे, वेळणेश्वर आहे, हरिहरेश्वर आहे, सोरटी सोमनाथ आहे, त्याचप्रमाणे खाली कुणकेश्वरही आहे.
ही सगळी लिंग समुद्र किनाऱ्यावर स्थापन झालेली आहेत. या प्रत्येक लिंगाचा परशुरामांशी काही ना काही संबंध आहे. परशुरामांनी निर्माण केलेली ही अपरांत भूमी म्हणजेच आपली कोकण भूमी. या जागेचा शोध सुमारे आठशे ते हजार वर्षापूर्वी लागलेला आहे असे म्हणतात. महेंद्रगिरी पर्वताच्या पायथ्याशी एक पेढे नावाचं गाव होतं. त्या गावातील पानकर कुटुंबाची गाय नेहमी घरी येऊन दूध देत नसत. त्यामुळे गुराखी एक दिवस तिच्या पाठीमागे गेला आणि पाहतो तर काय, एका शिळेवर गाय धार सोडत आहे. तेव्हा रागाने तो गुराखी त्या गायीला मारण्यासाठी पळाला, पण ती गाय खालच्या बाजूनी धावत आली आणि पर्वताच्या पायथ्याशी लुप्त झाली. त्यामुळे ही गाय साधारण गाय नसावी म्हणून तिथे कामधेनू गाईचं मंदिर बांधलेलं आहे. आजही तिथे कामधेनूचं मंदिर आहे. त्यानंतर पानकर कुटुंब त्या शिळेची पूजा करायला लागले. ती शिळा म्हणजे आत्ता सध्या परशुराम मंदिरामध्ये परशुराम मूर्तीच्या पायालगत आहे, ज्यावर सध्या पादुका स्थापन केलेल्या आहेत. त्यावेळी तिथे परशुरामांचं स्थान आहे किंवा परशुरामांचं वास्तव्य आहे हे सिद्ध झाले नव्हते. पानकर कुटुंबीय फक्त तिथे पूजा करत होते. ब्रह्मेंद्र स्वामी यांना दृष्टांत झाला, तू महेंद्रगिरी पर्वतावर जा, तिथे तुला साक्षात परशुरामांचं दर्शन होईल आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे पुढे मार्गक्रमण कर. त्यामुळे ब्रह्मेंद्र स्वामी हे महेंद्रगिरी पर्वतावर आले आणि त्यांना साक्षात परशुरामाचे दर्शन झाले. त्यानंतर ब्रह्मेंद्र स्वामींनी येथे या महेंद्रगिरी पर्वतावर हे परशुराम गाव वसवले आणि हे परशुरामाचे मंदिर बांधले. परशुरामाचं हे मंदिर पूर्वाभिमुख असून यामध्ये दोन सभामंडप आणि एक गाभारा आहे. भारतामध्ये परशुरामाची अनेक मंदिरं आहेत, पण हे एकमेव मंदिर असं आहे की ज्या मंदिरामध्ये परशुरामाच्या मूर्तीबरोबरच कामदेव आणि काळदेव या दोन मूर्तीची स्थापना केली गेलेली आहे. परशुराम हे सात चिरंजीवींपैकी एक चिरंजीव आहे, ज्यांनी काळावर आणि मृत्यूवर विजय मिळवला म्हणून काळदेव त्यांच्याबरोबर आहेत आणि आजन्म ब्रह्मचर्य पत्करलं आणि षड्रिपूंवर विजय मिळवला म्हणून त्यांच्याबरोबर कामदेवही आहेत. सुमारे अडीच ते तीन फूट उंचीची परशुरामांची मूर्ती आहे आणि त्यापेक्षा कमी उंचीची मूर्ती काळदेव आणि कामदेवाची आहे. परशुरामांच्या हातामध्ये धनुष्यबाण आणि परशु आहेत, तर कामदेवाच्या हातामध्ये दंड आणि कमंडलू आहेत. काळदेवताच्या हातामध्ये परशु आणि मृग आहेत. मार्गशीर्ष एकादशीला या परशुराम मंदिरामध्ये मोठी यात्रा भरते. वारकऱ्यांची अशी धारणा आहे की या दिवशी येथे पांडुरंग स्वतः पंढरपुरावरून येतो, त्यामुळे या एकादशीला येथे मोठ्या संख्येने वारकरी दर्शनासाठी येतात.
परशुराम मंदिराच्याच मागच्या बाजूला येथे त्यांची आई रेणुका मातेचंही मंदिर आहे. रेणुका मातेची मूर्ती ही चतुर्भुज आहे. हातामध्ये डमरू, गदा, पात्र आणि सहस्रार्जुनाची शिर आहे. हे आपल्याला समोर दिसतंय ते बाणगंगेचे कुंड आहे. असे म्हणतात परशुरामाने स्वतः बाण मारून येथे पाणी सदैव राहावं म्हणून हे कुंड निर्माण केले गेलेले आहे आणि बाण मारून निर्माण केले म्हणून याला बाणगंगा असं म्हणतात. मंदिराच्या बाजूला तटबंदी आहे, तर प्रवेशद्वारासमोरच नगारखाना आहे. आवाराला जांभ्या दगडाची ही फरसबंदी आहे. हे समोर आपल्याला गंगादेवीचं मंदिर दिसतंय. मंदिराच्या परिसरामध्ये तीन ते चार भव्य अशा दीपमाळा आहेत.
जा ना इथून मधून, आले मी, चल मधून चल.
येथे आतमध्ये गावदेवीचं मंदिर आहे आणि वरच्या बाजूला दत्त मंदिर आहे. आपण जाऊयात गावदेवी मंदिराकडे.
इथूनच दर्शन घ्या.
वेदू, वेदू चिंच बघ, चिंच.
मी जाऊ शकतो इथे.
वेदू चिंच.
इकडे वरच्या बाजूला ह्या पायऱ्या गेल्या त्या जातात दत्त मंदिराकडे.
मम्मा मम्मा आई आई
हे मग तिथून जा, इथून मध्ये
मतलब कोई है क्या अंदर?
खाना पडेगा.
नहीं ना, भटजी वगैरह.
गणपती बाप्पा मोरया.
परशुराम मंदिराच्या बाजूला सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. हा उजव्या सोंडेचा संगमरवराची मूर्ती असलेला गणपती बाप्पा विराजमान आहे. असे म्हणतात आदिलशहाच्या बेगमने आणि सिद्धी जोहरच्या बेगमने या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता, म्हणून या मंदिराच्या शिल्पकलेमध्ये मुघल, ख्रिश्चन आणि हिंदू धर्मांच्या कलाकृतींचा मिलाप आपल्याला येथे दिसून येतो. या मंदिरामध्ये वैशाख शुद्ध प्रतिपदा ते तृतीया येथे परशुरामांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्याप्रमाणे महाशिवरात्रीही मोठ्या उत्साहाने येथे साजरी होते. येथे ब्रह्मेंद्र स्वामींचीही मूर्ती आहे. असं म्हणतात परशुरामाचं जिवंत वास्तव्य या मंदिरामध्ये आहे. पहाटे सूर्योदयापूर्वी परशुराम तपश्चर्या करण्यासाठी हिमालयामध्ये निघून जातात आणि सूर्यास्तानंतर निद्रा घेण्यासाठी, आराम करण्यासाठी या गाभाऱ्यामध्ये जो शेज ठेवलेला आहे, जो पलंग ठेवलेला आहे तेथे येतात.
इथे बस पप्पाच्या बाजूला.
संपूर्ण मंदिर पाहून झाल्यावर आम्ही इथे महाप्रसादाचाही लाभ घेतला.
माझा मोबाईल मागते बघ ना यार.
पार्किंगच्या बाजूलाच हे भक्तनिवास आहे. इथे राहण्याची सोय तुमची उत्तम होऊ शकते. तर मंडळी, अशा प्रकारे परशुरामाचं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहोत पुढच्या प्रवासाला, म्हणजेच आम्ही गणपतीपुळेला निघालेलो आहोत. मंडळी, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आजच्या परशुराम मंदिराची माहिती आवडली असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, राम राम, जय श्रीराम.